नेपाळमध्ये अलीकडेच तरुणाई रस्त्यावर उतरली आणि Gen Z आंदोलन पेटलं. या आंदोलनाचं केंद्रबिंदू ठरले बालेन शाह, एक Engineer, रॅपर आणि आता नेपाळच्या राजकारणात चर्चेचं नाव. पण ते खरंच पुढचे पंतप्रधान होऊ शकतील का? नमस्कार मंडळी, मी पवन आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण जाणून घेणार आहोत बालेन शाह कोण आहेत, त्यांचा प्रवास काय आहे आणि नेपाळच्या राजकारणात ते इतके महत्वाचे का ठरले आहेत. त्यांची सुरुवात, रॅपर ते जनतेचा आवाज. बालेन शाह हे मूळचे Kathmandu चे अभियंता, पण लोकांच्या नजरेत ते आले त्यांच्या रॅप गाण्यांमुळे. भ्रष्टाचार, पिढीजात राजकारण, बेरोजगारी या विषयांवर त्यांनी थेट शब्दात प्रहार केला. यामुळे नेपाळच्या तरुणांनी त्यांना आपला आवाज मानला. महापौर पदाचा मोठा विजय. 2022 मध्ये त्यांनी स्वतंत्र उमेदवार म्हणून निवडणूक लढवली. नेपाळी काँग्रेस आणि कम्युनिस्ट पार्टी यासारख्या मोठ्या पक्षांना पराभूत करून ते Kathmandu चे महापौर झाले. हा विजय म्हणजे पारंपरिक राजकारणाविरुद्ध तरुणांच्या बंडाचा पहिला टप्पा होता. Gen Z आंदोलन आणि लोकप्रियता. महागाई, बेरोजगारी, भ्रष्टाचार या विरोधात Gen Z आंदोलन सुरू झाले. या आंदोलनात शाह हेच लोकांच्या आशेचं प्रतीक ठरले. पंतप्रधान ओली यांच्या राजीनाम्यानंतर आंदोलनांनी थेट घोषणा केली, बालेन शहाला PM बनवा. भारत नेपाळ प्रश्न आणि राष्ट्रवाद. शाह यांनी काही प्रसंगी भारत विरुद्ध ठाम भूमिका घेतली. ग्रेटर नेपाळ मॅप प्रश्नावर त्यांनी उघडपणे राष्ट्रवादी भूमिका मांडली. यामुळे नेपाळी तरुणांमध्ये त्यांची लोकप्रियता वाढली, पण भारताशी तणाव निर्माण झाला. पपेट ऑफ अमेरिकावाद. काही विश्लेषकांचं म्हणणं आहे की शाह यांच्या उदयामागे अमेरिकेचा सॉफ्ट पॉवर दिसतो, कारण अमेरिका नेहमीच नेपाळमध्ये सॉफ्ट पॉवर वापरून सत्तापलट करण्यासाठी युवक चळवळींना आधार देते, अँटी चायना भावना पुढे करते. या कारणांमुळे विरोधक त्यांना पपेट ऑफ अमेरिका म्हणतात. सध्या त्यांच्याकडे पक्ष किंवा संसदीय बहुमत नाही, म्हणून लगेच PM होणं शक्य नाही. पण जर आंदोलन चालू राहिलं आणि Gen Zचा दबाव वाढत गेला तर शहा हे भावी पंतप्रधान पदासाठी सर्वात चर्चेतलं नाव ठरू शकतात. एक रॅपर ते अभियंता, महापौर ते संभाव्य पंतप्रधान, बालेन शाह यांचा प्रवास अनोखा आहे. ते Gen Zचा आवाज आहे, पण त्यांचं पुढचं पाऊल नेपाळच्या राजकीय स्थैर्यावर अवलंबून आहे. बालेन शाह ही फक्त एका व्यक्तीची कथा नाही, तर ती नेपाळच्या तरुणाईच्या बंडाची कहाणी आहे. तुमच्या मते बालेन शाह हे खरंच नेपाळचे पुढचे पंतप्रधान होऊ शकतील का? कमेंटमध्ये तुमचं मत लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ट्रेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.